प्रिय कन्या राशीच्या लोकांनो, सप्टेंबर महिना तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ज्या अडचणींना सामोरे जात होतात त्या हळूहळू आता दूर होतील आणि तुम्हाला नवे मार्ग दिसू लागतील. या महिन्यात तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळेल. ग्रहस्थिती तुमच्यासाठी लाभदायक आहे. तुम्ही अनेक क्षेत्रात प्रगती सुद्धा करू शकतात. मित्रांनो, या महिन्यात आर्थिक क्षेत्रात चांगली वाढ तुम्हाला दिसेल. त्यासोबतच अडकलेले पैसे परत येण्याची शक्यता आहे. काहींना अचानक धनलाभ होईल. नोकरीसोबतच साईड बिझनेस सुरू करणाऱ्यांना चांगला फायदा होईल. मात्र खर्चावर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर नको त्या गोष्टींवर पैसा खर्च होऊ शकतो. घरन, वाहन किंवा मालमत्ता खरेदीसाठी हा महिना चांगला आहे. नोकरी करणाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना अत्यंत शुभ आहे. तुमच्या मेहनतीला वरिष्ठांची दाद मिळेल. बढती, पगारवाढ किंवा नवीन जबाबदारी मिळण्याची दाट शक्यता आहे. नवीन नोकरी शोधणाऱ्यांना चांगल्या ऑफर मिळतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवे करार, नवीन ग्राहक आणि मोठ्या लोकांशी संपर्क वाढू शकतो. परदेशाशी संबंधित व्यवहार लाभदायक ठरतील. कौटुंबिक जीवन तुमचे आनंदमय राहील. घरात सुखशांतीचे वातावरण निर्माण होईल. काहींच्या घरात मंगल कार्य ठरण्याची सुद्धा शक्यता आहे. विवाहितांसाठी जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट होईल. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींना एकमेकांविषयी विश्वास आणि स्थिरता मिळेल. विवाहयोग्य तरुण तरुणींना शुभवार्ता मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सामान्य आहे. थकवा, डोकेदुखी किंवा पचनाचे त्रास जाणवू शकतात. कामाचा ताण जास्त असल्यामुळे मानसिक थकवा येऊ शकतो. योगाभ्यास, ध्यान आणि संतुलित आहार घेतल्यास आरोग्य सुधारेल. प्रवास करताना आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. या महिन्यात तुम्ही आध्यात्मिकतेकडे वळाल. देवदर्शन, जप, तप, दानधर्म यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळेल. ध्यान व प्रार्थना यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळेल. काहींना तीर्थयात्रा करण्याचा योग आहे. अडकलेले पैसे तुम्हाला परत मिळू शकतात. करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. बढतीचे योग आहेत. घरात शुभकार्य ठरेल. प्रेम व वैवाहिक जीवनात स्थिरता येईल. आध्यात्मिक साधनेतून शांती तुम्हाला मिळेल. तर एकूणच पाहता कन्या राशीसाठी सप्टेंबर महिना हा प्रगती, यश, आर्थिक स्थैर्य आणि कौटुंबिक आनंद देणारा काळ ठरणार आहे. संयम, मेहनत आणि योग्य नियोजन केल्यास हा काळ तुमच्या जीवनातील महत्त्वाचा टप्पा सिद्ध होईल. हे होते कन्या राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.